श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की तुम्ही आधीसारखं पटापट चालू शकत नाही, उठणं थोडं जड वाटतंय किंवा एरवी सहज चालून जाणारा रस्ता पण आता थकून टाकतोय? असं होत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. वय वाढलं की शरीरात बदल होतात हे खरंय, पण याचा अर्थ असा नाही की हे सगळं नशिबाचं म्हणून गप्प बसावं लागेल. 72 वर्षाची निर्मलाबाई यांचं एक छान उदाहरण आहे. ती खूपच स्वावलंबी होती, पण अलीकडे तिला जिन्यावर चढताना थोडं थांबवून घ्यावं लागतं किंवा समतोल राखण्यासाठी खुर्चीचा आधार घ्यावा लागतो. तिला हे सगळं खूप त्रासदायक वाटायचं, कारण ती कधीच कोणावर अवलंबून राहायला तयार नव्हती. तिला वाटायचं की अशक्तपणा हे वृद्धापकाळाचं एक ठरलेलं लक्षण आहे, जे नाईलाजाने स्वीकारावं लागतं. पण खरंच तसं आहे का? वय कितीही झालं तरी तुम्ही तुमचं बळ, ऊर्जा आणि आत्मविश्वास परत मिळवू शकता. वय वाढतंय म्हणून आयुष्य संकुचित करायचं नाही, असा काही नियम नाही. आज मी तुम्हाला 5 अशा साध्या पण परिणामकारक सवयी सांगणार आहे, ज्या तुमच्या शरीराला हलकं, मनाला उत्साही आणि दिवसाला अर्थपूर्ण बनवतील. या सवयी फार कठीण नाहीत आणि त्याची सुरुवात तुम्ही आजपासूनच करू शकता. आणि हो, शेवटच्या 2 सवयी तुमचं आयुष्यच बदलून टाकतील, एवढं नक्की. हे सगळं फक्त जगायला जास्त वर्ष मिळतील म्हणून नाही, तर मिळालेल्या प्रत्येक दिवसात भरभरून जगता यावं म्हणून आहे. तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर ताजंतवानं वाटावं असं वाटतं ना? मग चला, पहिलं पाऊल टाकूया नव्याने उभं राहण्यासाठी. सुरुवात इथून करा. आपल्या शरीरात नेमकं काय बदलतंय ते समजून घ्या. वय वाढतंय म्हणजे थांबून जायचं असं काही नाही. शरीरात बदल होतात तेव्हा त्यानुसार त्याची योग्य ती काळजी घेणं महत्त्वाचं असतं. अनेक लोकांना वाटतं की थकवा किंवा कमजोरी ही वयानुसार येणारच आहे, पण बऱ्याचदा हे निष्क्रिय राहण्यासाठी होतं, वयामुळे नव्हे. निर्मलाबाईच्या बाबतीत असंच काही झालं. ती हळूहळू चालायला लागली आणि त्यामुळे तिचे स्नायू कमकुवत व्हायला लागले. मग हालचाल अजून कठीण वाटू लागली. अशा प्रकारे ती एका वाईट चक्रात अडकली. जितकी कमी हालचाल तितकं जास्त अशक्तपणा. पण जेव्हा तिने हे सगळं बदलायचं ठरवलं तेव्हा सगळं हळूहळू सुधारायला लागलं. आपले शरीर हे चालण्यासाठी, हलण्यासाठी बनलेलं आहे. तुम्ही जर ते वापरत नाही तर ते कडक होतं, थकल्यासारखं होतं. जसं एखादी गाडी खूप दिवस चालली नाही तर तिचं इंजिन चालू होणं कठीण होतं, तसेच आपल्या शरीराचं होत असतं. जसं तुम्ही दररोज गाडी चालवता तशी ती सुरळीत होते, तसंच रोज थोडं चालणं, हालचाल करणं हे तुमचं शरीर परत बळकट करतं.
सुरुवात अगदी छोटी करा. लांब पायपीट शक्य नसेल तर घराभोवती थोडं फिरा. सकाळी वाटतं असेल तर बेडवरून उठण्याआधी थोडं अंग मोकळं करा. जिन्यावर चढणं अवघड वाटत असेल तर एका पायरीवर वर खाली होण्याचा सराव करा. या छोट्याशा गोष्टीचा फार मोठा परिणाम होतो. निर्मलाबाईनं फक्त दिवसातून 5 मिनिटं चालणं सुरू केलं. काही आठवड्यातच तिचे पाय मजबूत वाटायला लागले, समतोल सुधारला आणि आत्मविश्वास वाढला. वय काहीही असो, शरीर परत मजबूत होऊ शकतं. तुमचं शरीर लवचिक आहे आणि ते दररोज तुमच्या कृतीला प्रतिसाद देतं. हालचाल ही पर्याय नाही, ती गरज आहे, विशेषतः जेव्हा तुम्हाला स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, थकवा. ही एक सामान्य गोष्ट आहे असं समजणं बंद करा. वयानुसार सर्वात जास्त अनुलक्षित राहणारी समस्या म्हणजेच सततचा थकवा. सकाळी उठल्यावरही थकवा जाणवतो, दुपारी काही न केल्यानंतरही विश्रांती घ्यावीशी वाटते आणि संध्याकाळी तर काही केलंच नसलं तरी शरीर दमलेलं वाटतं. निर्मलालाही हाच अनुभव येत होता. तिला वाटायचं की हा थकवा वयानुसार येणाऱ्या गोष्टीपैकी एक आहे. पण तिला हे माहीतच नव्हतं की बहुतांश वेळा हा थकवा वाईट सवयीमुळे होतो, वयामुळे नव्हे. अपुरी झोप, पुरेशी हालचाल नसणं आणि शरीराला आवश्यक तेवढं पाणी न मिळणं या सवयीमुळे शरीर थकल्यासारखं वाटतं. जर तुम्हालाही नेहमी थकवा जाणवत असेल तर आता वेळ आली आहे की थोडा विचार करा, यामागचं कारण काय आहे? तुम्ही पुरेसं पाणी पिता का? शरीरात पाण्याची कमतरता म्हणजेच डिहायड्रेशन झालं की त्याचा थेट परिणाम थकव्यावर होतो आणि हे तुम्हाला लक्षातही येत नाही. नीट झोपता का तुम्ही? झोप पुरेशी आणि शांत नसेल तर मन धूसर वाटतं, अंगात काही करावंसं वाटत नाही आणि संपूर्ण शरीर ताण होतो. तुम्ही दिवसभर पुरेशी हालचाल करता का? गंमत म्हणजे जितकी कमी हालचाल तितका जास्त थकवा जाणवतो. हे सगळं सुधारण्यासाठी काही साधे उपाय आहेत. सर्वप्रथम पाणी प्यायला विसरू नका. अनेकदा लोकांना वाटतं की ते थकलेलं, पण खरं तर त्याचं शरीर फक्त पाण्याअभावी थकलेलं असतं. त्यामुळे दिवसभरात वेळोवेळी पाणी प्यायचं. दुसरं, झोपेच्या सवयीकडे लक्ष द्या. रोज शक्यतो एकाच वेळी झोपायला जा आणि उठण्याचा प्रयत्न करा. झोपण्याआधी मोबाईल, TV यासारख्या स्क्रीनपासून दूर राहा, कारण यामधून येणारा निळसर प्रकाश आपले झोपेचे नैसर्गिक हार्मोन्स बिघडवतो. तिसरं, शरीर थंड हलवा. हे ऐकायला उलट वाटेल, पण जितकी थोडी जरी हालचाल वाढवली तरी शरीरात खूप जास्त ऊर्जा येते. हालचाल थकवत नाही, उलट हीच तर ऊर्जा देणारी आहे. जेव्हा निर्मलाबाईंनी हे सगळं अंमलात आणायला सुरुवात केली तेव्हा त्या स्वतःच थक्क झाल्या, कारण त्यांना खरंच खूप हलकं वाटायला लागलं. आधी जसं दिवसभर काही केलं नाही तरी दमल्यासारखं वाटायचं, आता तसं होत नव्हतं. सकाळी जाणं जागं होताच अंगात नवा उत्साह वाढायचा. त्यांना कळून चुकलं की मी वयामुळे थकत नाही, माझ्या सवयी चुकीच्या होत्या. थकवा हे नशीब नाही आणि तो कायमचा सत्यही नसतो. तर तुम्ही लहान लहान सुधारणा केल्या तर काही दिवसातच तुम्हाला शरीरात नवी ऊर्जा जाणवेल. तिसरं महत्त्वाचं पाऊल, तुमचं विचार करण्याचं साधन म्हणजे तुमचं मन. हे अपेक्षेपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. वय वाढूनही जे लोक सशक्त, ताजेतवाने राहतात आणि जे सातत्याने त्रासाला सामोरे जातात, त्यांच्यातला सर्वात मोठा फरक म्हणजे मनाची ताकद आणि विचारांचा दृष्टिकोन. निर्मलाबाईंनी अनेक वर्ष स्वतःला हेच समजावलं होतं की आता माझं वय झालं आहे, व्यायाम शक्य नाही, नवीन शिकायला उशीर झाला आहे किंवा स्वतः काही बदल करणं आता उपयोगाचं नाही. पण जेव्हा त्यांनी या सगळ्या कल्पनांना आव्हान देऊन पाहिलं, तेव्हा मात्र सगळं बदललं. आता त्यांना वय ही मर्यादा वाटत नव्हती, तर स्वतःची काळजी घेण्याची एक नवीन संधी वाटत होती. आणि एकदा मन तयार झालं की शरीरालाही सकारात्मक प्रतिसाद देतं, हे त्यांनी स्वतः अनुभवलं. तुम्हालाही जर वाटत असेल की आपण आता काही बदल करू शकत नाही, तर तसंच होईल. पण जर तुम्ही मनातून ठरवलं की हो, मी नक्की बदल करू शकते, तर तुमचं मन, शरीर सगळं त्याला साथ देईल. निवड तुमच्या हातात आहे. तुम्ही अजूनही चालू शकता, बळ मिळवू शकता आणि पुन्हा एकदा ताजं भरलेलं आयुष्य जगू शकता. आणि हो, तुमचं आयुष्य तुमच्या अटीवर जगण्यासाठी अजिबात उशीर झालेला नाही. म्हणूनच मी तुम्हाला एक छोटंसं आव्हान देते. आजपासून सुरुवात करा. अगदी छोटा एक बदल करा, जसं की जास्त पाणी पिणे, सकाळी थोडंसं स्ट्रेचिंग करणं किंवा दिवसात थोडा अधिक वेळ उभं राहणं. ही अत्यंत छोटी कृती आहे. प्रत्येक तुमच्या भविष्यातल्या स्वतःसाठी केलेली एक मोठी गुंतवणूक आहे. आणि विश्वास ठेवा, तुमचं भविष्यकालीन रूप तुम्हाला बदलून मनापासून धन्यवाद देईल. ही तर फक्त सुरुवात आहे. व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला एक महत्त्वाची पण अनेकदा दुर्लक्षित होणारी गोष्ट सांगणार आहे, जी वयानुसार तुमचं बळ आणि स्वातंत्र्य टिकवून ठेवायला खूप उपयोगी ठरते. आणि हो, कदाचित तुम्ही कधी तिचा विचारही केला नसेल, पण तिचा परिणाम तुमच्या आरोग्यावर जबरदस्त होतो. म्हणून व्हिडिओ पुढे नक्की पहा. निर्मलाबाईंनी आता मनाशी पक्कं ठरवलं होतं, मी वयानं थांबणार नाही. त्यांनी अधिक चालायला सुरुवात केली, पाणी भरपूर प्यायला लागल्या, झोपेची काळजी घ्यायला लागल्या आणि खरंच त्यांना दिवसेंदिवस खूप चांगलं वाटायला लागलं. पण तरीही काही सकाळी त्या सुस्त वाटायच्या, पायामध्ये जडपणा वाटायचा, जणू पाय हालचाल हलायलाच तयार नसावेत. आणि दुपारच्या वेळेला तर परत तोच जुना थकवा हळूहळू झाकून यायचा. सगळं काही योग्य करत असूनही त्यांना हवा तसा उत्साह का मिळत नव्हता, हेच एक नवं कोडं होतं. तेव्हाच निर्मलाबाईंना एक मोठा पण बऱ्याच वेळा दुर्लक्षित होणारा महत्त्वाचा मुद्दा लक्षात आला. वय वाढलं तरी ताजंतवानं राहायचं असेल तर खूप छान खूप झोप महत्त्वाची आहे. बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं की झोप आपल्या संपूर्ण आयुष्यच कशाप्रकारे प्रभावित करते. आपल्या शरीरातील ऊर्जा, लक्ष, स्मरणशक्ती आणि हालचाली यांचं मूळ झोपेवरच अवलंबून असतं. झोप ही एक विश्रांतीसाठी नाही, तर शरीरातल्या दुरुस्तीची वेळ असते. दररोज रात्री झोपेत असताना शरीर आपल्या स्नायूंना बळकट करतं, मेंदूला ताजं करतं आणि ऊर्जा परत भरून देतं. पण जर झोप खराब असेल तर ही सगळी प्रक्रिया अर्धवट थांबते. निर्मलाबाईंनी जेव्हा त्यांच्या झोपेच्या सवयी तपासल्या तेव्हा त्या आश्चर्यचकित झाल्या. कारण त्या वयानं थकत नव्हत्या, तर त्यांचं शरीर झोपेत पूर्णपणे सावरतच नव्हतं. त्यामुळे सतत थकवा जाणवायचा. तुमचंही असंच काहीतरी वाटतंय का? रात्री वारंवार जाग येणं, लोळत राहणं किंवा पूर्ण झोपूनही सकाळी थकवा जाणवणं, हे सगळं तुमच्या रोजच्या जीवनाचा भाग झालंय का? तुम्हाला असं वाटतं का की वयानुसार होतंय, पण खरं तर तुमचं यावर जास्त नियंत्रण आहे, जे कदाचित तुम्हाला जाणवतही नसेल. निर्मलाबाईंनी त्यांची झोप सुधारण्यासाठी तीन गोष्टी केल्या, ज्या तुम्हीही आजपासून करू शकता. पहिली, त्यांनी झोपेचा ठराविक वेळा ठेवला. एक रोजचा वेळी झोपायला जाणं आणि उठणं. ही साधी सवय, पण शरीरासाठी अत्यंत उपयुक्त. दुसरी म्हणजे झोपण्याआधी वेळ शांततेचा बनवला. झोपण्याच्या सुमारे एक तास आधी त्यांनी मोबाईल, TV यासारखे सगळे स्क्रीन बंद केली. खोलीचा उजेड मंद केला आणि गरम पाण्याने आंघोळ करून शरीराला शांत केलं. तिसरी म्हणजे त्यांनी झोपायची खोली झोपेसाठी योग्य बनवली. स्क्रीन नाहीत, तेजस्वी लाईट नाहीत, शांत, निवांत आणि आरामदायक वातावरण. या छोट्या बदलामुळे एका आठवड्याच्या आतच निर्मलाबाईंना खूप फरक जाणवला. सकाळी जाग आल्यावर त्यांना हलकं आणि ताजंतवानं वाटायचं, शरीरात बळ वाटायचं आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहायची. हेच तुमच्यासाठीही एक स्मरण आहे. गाढ शांत झोप ही आरोग्यासाठी गुरुकिल्ली आहे. झोपेची योग्य सवय अंगीकारा आणि फरक स्वतः अनुभवा. पण निर्मलाबाई यावर थांबल्या नाहीत. त्यांना अजून एक गोष्ट लक्षात आली, जी झोपे इतकीच महत्त्वाची होती, पण अधिक धोकादायक ठरू शकणारी. ती म्हणजे दिवसातून बराच वेळ बसून राहणं. ही एक गुप्त आणि दररोजची सवय होती, जी आपल्या आरोग्याला हळूहळू घातक ठरते. जर मी तुम्हाला विचारलं, तुम्ही दिवसात किती वेळा बसून राहता? कदाचित 4-5 तास. आता ते दुप्पट समजा, कारण जेवणाच्या वेळी, TV पाहताना, मोबाईलवर स्क्रोल करताना किंवा फक्त आराम करतानाही आपण सतत बसतच असतो आणि ही बसण्याची सवय आपल्या जीवनशैलीचा भागच बनली आहे. निर्मलाबाईंनाही सुरुवातीला वाटायचं की त्या सक्रिय आहेत, कारण त्या घरात थोडंफार फिरायचं, थोडं चालायचं. पण जेव्हा त्यांनी दिवसभरात आपण खरोखर किती वेळ बसतो याची नोंद ठेवायला सुरुवात केली, तेव्हा त्या चकित झाल्या. एक सरासरी दिवसात त्या 8 तासापेक्षा जास्त वेळ बसून असायच्या. ज्यावेळी आपण खूप वेळ बसतो त्यावेळी रक्तप्रवाह मंदावतो, स्नायू कमजोर होतात आणि लवचिकपणा कमी होतो. यामुळे मन अगदी साधं काम, खुर्चीतून उठणं, जिने चढणं हे सुद्धा हळूहळू कठीण वाटायला लागतं आणि हेच निर्मलाबाईंना होऊ लागलं. म्हणून त्यांनी काही साधे पण महत्त्वाचे बदल केले, जे तुम्हीही लगेच करू शकता. पहिलं, एक दर तासाला थोडं उठून उभा राहा. गरज लागली तर मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा. एखाद्या मिनिटासाठी जरी उभं राहून हातपाय हलवले तरी खूप फरक पडतो. दुसरं, फोनवर बोलताना किंवा काम करतानाही शक्य असेल तिथे चालत राहा. निर्मलाबाई दात घासत असताना थोडं चालायच्या, फोनवर बोलताना घरभर फिरायच्या आणि TV बघतानाही हातपाय स्ट्रेच करायच्या. तिसरं, हालचाल ही सवय बनवा, ओझं नाही. त्यांनी स्वतःला जबरदस्तीने व्यायामात ढकललं नाही, पण छोट्या गोष्टी करायला लागल्या. जसं दुकानाजवळ गाडी थोडं लांब लावणं, जिना वापरणं किंवा स्वयंपाक करताना आवडत्या गाण्यावर थोडं हलकं फुलकं नाचणं. या छोट्या सवयी सतत केल्या तर त्या शरीरात खूप मोठा बदल घडवतात. फक्त काही आठवड्यात निर्मलाबाईंना आपल्या शरीरात हलकं वाटायला लागलं, पाय सहजपणे हालायला लागले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरातली जड वाटणारी भावना आता नाहीशी होत होती. आता ती जणू काही स्वतःच्या हालचालीमध्ये मोकळी झाली होती. मी अगदी स्पष्ट सांगते, हालचाल हीच स्वातंत्र्याची खरी गुरुकिल्ली आहे. जितका वेळ तुम्ही एकाच जागी बसून राहता तितकं पुन्हा हलणं अधिक कठीण होत जातं आणि एक दिवस येतो जेव्हा अगदी साधं काम, खुर्चीतून उठणंही, फक्त खोलीतून ओलांडणं हेही कठीण वाटायला लागतं. पण या सगळ्यातून बाहेर पडणं शक्य आहे आणि ती ताकद तुमच्यात आहे. फक्त आजपासून ठरवा, रोज थोडी जास्त हालचाल करायची. काल जेवढा केलं त्याहून आज थोडं जास्त. तुमचं भविष्यकालीन तुम्ही तुमचं आभार मानतील. निर्मलाबाईंना आता खूपच छान वाटत होतं. झोप सुधारली होती, हालचाल वाढली होती आणि तिच्या अंगात नवी ऊर्जा आली होती. पण तरी एक गोष्ट कमी वाटत होती. अशी एक गोष्ट जिला तिनं महत्त्व दिलंच नव्हतं, पण जी वस्तू तिच्या संपूर्ण शरीरावर, स्थितीवर परिणाम करत होती. व्हिडिओ पाहत राहा. पुढे मी तुम्हाला हीच एक खास गोष्ट सांगणार आहे. ती मोफत आहे, कोणतेही विशेष प्रयत्न न करता करता येते आणि ती तुमचं आरोग्य अगदी लगेच सुधारू शकते. ही गोष्ट तुम्ही चुकू नये. ही गोष्ट म्हणजे सूर्यप्रकाश. निर्मलाचं सगळं सुरळीत चालू होतं. ती चालत होती, कमी वेळ बसत होती आणि छान झोप घेत होती. पण एक दिवस दुपारी पोर्चमध्ये निवांत बसलेली असताना तिला जाणवलं, एवढं सगळं सुधारूनही तिच्या अंगात कधी कधी थोडं ही होतं, मन थोडं खचलेलं वाटतं आणि त्याचं कारणच समजत नव्हतं. तेव्हा तिला डॉक्टरांनी एक साधा पण महत्त्वाचा प्रश्न विचारला, तुम्ही बाहेर किती वेळा जाता? तिने विचार केला की हो, ती थोडं चालते खरं, पण बराचसा वेळ घरातच जातो. पुस्तक वाचणं, TV पाहणं, थोडंसं घरकाम करणे. तिच्या लक्षात आलं नव्हतं की घरात सतत बंद राहणं तिच्या तब्येतीवर परिणाम करत होतं. अनेकांना माहिती असतं की सूर्यप्रकाशामुळे आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी तयार होतो, पण खूप थोड्यांना हे माहीत असतं की व्हिटॅमिन वयानुसार आणखीनच महत्त्वाचं ठरतं, कारण हे व्हिटॅमिन हाडं मजबूत करतं, स्नायूंना लवचिक ठेवतं आणि साधे दुखीपासून दूर ठेवतं. जर शरीरात त्याची कमतरता असेल तर हाडं कमकुवत होतात, पाण्याचा धोका वाढतो आणि शरीर स्टिफ वाटायला लागतं. आणखीन आश्चर्याची गोष्ट म्हणजे वय जसं जसं वाढतं तसं तसं आपल्या शरीराची व्हिटॅमिन डी तयार करण्याची नैसर्गिक क्षमता कमी होत जाते. म्हणजे जर आपण पुरेसं ऊन घेत नाही तर हळूहळू एक अत्यावश्यक गोष्ट गमावतो, तेही मोफत असूनसुद्धा. निर्मलाबाईंनाही हे माहीत नव्हतं. त्यांना वाटायचं की सांधेदुखी आणि थकवा वयानुसार आलेले असतील, पण प्रत्यक्षात ते सूर्यप्रकाशाच्या कमतरतेमुळे होत होते. मग त्यांनी ठरवलं, एक प्रयोग करून पाहूया. दररोज सकाळी 10 मिनिटं त्या फक्त पोर्चमध्ये बसून राहिल्या. कुठलाही मोठा सराव नाही, विशेष तयारी नाही, फक्त सूर्यप्रकाशात बसणं, जिथे सूर्याची ऊब त्यांच्या त्वचेला जाणवेल इतपत. केवळ काही आठवड्यात त्यांना फरक जाणवायला लागला. मूड चांगला वाटू लागला, सांधे सैल वाटले आणि झोप तर आणखीनच सुधारली. आणखीन खास म्हणजे विज्ञान देखील हे मान्य करतं. संशोधन सांगतं की रोज सूर्यप्रकाशात बसल्यामुळे झोप चांगली लागते, मूड उठावदार राहतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मेंदूचं आरोग्यही सुधारते. म्हणूनच आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही दररोज किती वेळ सूर्यप्रकाशात राहता? जर उत्तर फार थोडा असेल तर आता तुम्ही वेळ आले आहे काहीतरी बदल करायचे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ते बदल खूपच सोपे आहेत. आजपासून ठरवा, दिवसातून फक्त 10 ते 15 मिनटं तरी सूर्यप्रकाशात बसायचं. बाहेर अंगणात, गच्चीवर, पोर्चवर, जिथे शक्य असेल तिथे. तुमचं शरीर, मन आणि आरोग्य, त्याचे फायदे तुम्हाला लवकरच जाणवतील. सकाळचं ऊन सगळ्यात उपयुक्त असतं, कारण ते आपल्याला झोपेचं नैसर्गिक चक्र योग्य ठेवतं. पण दिवसात कोणत्याही वेळी थोडासा तरी सूर्यप्रकाश मिळणं हे काहीही न मिळण्यापेक्षा नेहमीच चांगलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा सूर्यप्रकाश तुमच्या रोजच्या सवयीचा भाग करा. जसे की कॉफी बाहेर अंगणात बसून प्या, जेवणानंतर थोडा फेरफटका मारा किंवा फक्त खिडकीजवळ सूर्यप्रकाशात बसण्याचा अनुभव घ्या.
तिसरी गोष्ट, जास्त वेळ उन्हात बसणार असाल तर त्वचेची काळजी घ्या. थोडासा सनस्क्रीन लावा, पण सूर्यप्रकाशापासून घाबरू नका. तुमच्या शरीराला त्याची गरज आहे. निर्मलाबाईंना विश्वास बसत नव्हता. इतकं साधं काहीतरी इतका मोठा बदल घडू शकतं. त्या आता पुन्हा स्वतःसारख्या वाटत होत्या, अगदी बळकट आणि आनंदी आणि ऊर्जायुक्त. पण त्यांचा प्रवास इथे थांबला नाही. शरीराची झोप, ऊर्जा आणि मूड तर सुधारले होते, पण एक गोष्ट उरली होती. ती त्यांना दीर्घकाळ स्वतंत्रपणे चालू ठेवणार होती. एक सकाळी निर्मला शूज घालण्यासाठी वाकली तेव्हा गुडघ्यात एक हलकंसं दुखणं जाणवलं. ती वेदना जास्त नव्हती, पण त्यांना लगेच समजलं की ज्यांच्या पायाची ताकद आता थोडी कमी होत चालली आहे. इतकं सगळं करूनही त्यांनी पाय मजबूत ठेवण्यासाठी काहीच खास केलं नव्हतं. आता वेळ आली होती आपल्या पायासाठी खास लक्ष देण्याचा. कारण निर्मलाबाईंनी त्यांच्या आणि अनेक मैत्रिणींना पाहिलं होतं, एक साधं पडणं, हिप फ्रॅक्चर आणि एका क्षणात सगळं आयुष्य बदलून जातं. त्या स्वतःसाठी ठाम झाल्या, हे माझ्याबरोबर होऊ द्यायचं नाही. तुमच्या पायाचे स्नायू हेच तुमच्या सगळ्यात हालचालीचं मूळ असतात. ते बळकट असेल तर तुम्ही स्वावलंबी राहता आणि एकदा का ते स्नायू कमकुवत झाले की उभं राहणं, चालणं, जिने चढणं सगळंच जड वाटायला लागतं. पण एक आनंदाची गोष्ट म्हणजे हे स्नायू बळकट करणं कठीण नाही. निर्मलाबाईंनी ना जिमला जायला सुरुवात केली, तासनतास व्यायाम केला. त्या फक्त दररोज काही मिनिट पायांचा व्यायामासाठी देऊ लागल्या आणि काही आठवड्यातच त्यांना मोठा फरक जाणवायला लागला. खुर्चीतून सहज उठता येऊ लागलं, लांब चालणं त्रासदायक वाटेनासं झालं आणि जिना चढणंही आता निर्धास्तपणे करत होत्या. आणि जर त्या करू शकल्या तर तुम्हीही नक्कीच करू शकता. हे तीन सोपे व्यायाम तुम्ही आजपासून सुरू करा. शक्यता एक, चेअर स्क्वॅट्स. खुर्चीत बसा आणि हाताचा आधार न घेता सावकाश उभं राहा. हे 5 ते 10 वेळा करा. हे पायाचे स्नायू जागे करतील. 2. Leg lifts. खुर्चीत बसून एका पायाला सरळ समोर ताठ करा. काही सेकंद थांबा आणि मग परत सावकाश खाली आणा. दोन्ही पायावर करा. यामुळे मांडीचे स्नायू मजबूत होतात आणि समतोल राखायला मदत होते. 3. Heels raises. एखाद्या मजबूत वस्तूचा आधार घ्या, बोटावर उभं राहा आणि उपाय मग हळूहळू पुन्हा एडी जमिनीवर ठेवा. यामुळे पायाच्या पोटऱ्या मजबूत होतात, रक्तभिसरण सुधारतं आणि पाय सुजण्याची शक्यता कमी होते. मुद्दा असा आहे की खूप मोठं काही करणं गरजेचं नाही, पण रोज थोडं करणं महत्त्वाचं आहे. निर्मलाबाईंनी फक्त काही मिनिटांनी सुरुवात केली.
आणि आज त्या पुन्हा विश्वासाने चालताना त्यांना माहिती आहे की त्यांचे पाय आता कुठेही घेऊन जाऊ शकतात. आणि हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते, हालचाल गमावणं म्हणजे फक्त चालता न येणं नव्हे, तर तुमचं स्वातंत्र्य गमावणं आहे. तुम्ही ते टाळू शकता. निर्मलाबाईचा प्रवास मोठ्या बदलाचा नव्हता. तो लहान, सोप्या आणि नियमित कृतीचा प्रवास होता, ज्याने हळूहळू मोठा परिणाम दिला. आता त्यांच्या प्रवासात शेवटचं एक पाऊल उरलं होतं. एक साधा सराव, जो केवळ शरीर बळकट करणार नव्हता, तर मनालाही शांती, स्पष्टता आणि समतोल देणारा होता. एक गोष्ट जी त्यांनी कधीच आधी केली नव्हती, पण आता एकदा ती सुरू केली तेव्हा त्यांना समजले, हीच तर त्या कोड्यातली शेवटची कडी होती. आणि व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला हेच दाखवणार आहे की एक सवय कशी तुमचं शरीर, मन आणि संपूर्ण आयुष्य बदलू शकते. हे चुकू नका. निर्मलाबाईंनी खरंच खूप मोठा टप्पा पार केला होता. आता त्या दिवसात जास्त चालायच्या, कमी वेळ बसायच्या, झोप नीट व्हायची, सकाळचं ऊन घ्यायच्या आणि पाय मजबूत ठेवायचा प्रयत्न करत होत्या. गेल्या कित्येक वर्षात त्यांनी स्वतःला इतकं छान कधीच वाटलं नव्हतं, पण तरीही काहीतरी कमी वाटत होतं. शरीर बळकट होत असलं तरी अधूनमधून स्नायूमध्ये एक खोलवर ताण जाणवायचा, जो काही केला जाईना. काही सकाळी तर असं वाटायचं की सांधे हलायलाच तयार नाहीत. त्यात मानसिक चिंता वेगळ्याच होत्या. वय वाढले की मनातही अनेक भीती घरकाम करतात. कधी जोरात पडलो तर, अंथरुणात खिळले तर, संपूर्ण प्रगती मागे गेली तर, अशा अनेक शक्यतांचा गोंधळ कायम डोक्यात असायचा. शरीराने कितीही सुधारणा दाखवल्या तरी मन मात्र अजूनही असुरक्षित वाटायचं. त्यांना काहीतरी असं हवं होतं जे शरीरासाठी नव्हे तर मनासाठीही उपयुक्त ठरेल आणि त्याचवेळी त्यांचं मनही मजबूत ठरेल. तेव्हाच त्यांना योगा आणि तायची यांचा परिचय झाला. सुरुवातीला त्याही साशंक होत्या. ही तर तरुण लवचिक लोकांचीच गोष्ट आहे असं त्यांना वाटत होतं. आपल्यासारख्या 70 पार केलेल्या माणसासाठी नाही. पण फक्त एक आठवडा थोडा सराव केला आणि त्यांच्या लक्षात आलं, हेच होतं ते हरवलेलं रहस्य. त्यांचं शरीर आता अधिक सैल, संतुलित आणि लवचिक वाटू लागलं. मन शांत झालं, विचार स्पष्ट झाले आणि एकाग्रता वाढली. आणि सगळ्यात खास म्हणजे त्या हे सगळं हलक्या आपल्या घराच्या हॉलमध्येच करत होत्या. जर तुम्हालाही कधी असे सांधे कडक वाटले असतील तर पायावर विश्वास वाटत नसेल किंवा चालताना अस्थिरपणा जाणवला असेल तर हे तुमच्यासाठीही आहे. वय वाढल्यानंतर अनेक लोक आपल्या स्वातंत्र्य गमावतात. यामागचं मुख्य कारण असतं संतुलन हरवणं. हे हळूहळू होतं. पाय डगमगू लागतो, पायरी उतरायची भीती वाटते. उंचावरून वस्तू काढताना हात मागे घेतात. उबडधोबड रस्त्यावर चालणं टाळलं जातं. आणि मग एखाद्या दिवशी एखादा अपघात होतो. एका छोट्याशा पडण्यामुळे हॉस्पिटल, उपचार आणि अनेक वेळा कायमचं अंथरुणावर आयुष्य सुरू होतं. निर्मलाबाईंनी हे त्यांच्या अनेक मैत्रिणीसोबत घडताना पाहिलं होतं आणि त्यांनी मनाशी ठरवलं, हे माझ्या वाट्याला नाही येणार. त्यांना कळलं की योग आणि तायची हे दोन्ही शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाले आहेत संतुलन आणि समन्वय सुधारण्यासाठी. आणि त्यांनी लगेच सुरुवात केली. सुरुवात अगदी लहान पावलांनी. दररोज फक्त 5 मिनिटं काही हलक्या स्ट्रेचिंग हालचाली, ज्या स्नायूंना मोकळं करत होत्या आणि पोटाभोवतालचा भाग सक्रिय करत होत्या. त्या हालचाली धीम्या, सहज होत्या, पण त्यांचा परिणाम खूप खोलवर जाणवू लागला. पडण्याची भीती हळूहळू कमी होऊ लागली. उबडधोबड रस्त्यावर चालताना आता त्या थांबत नसत. पाय अधिक बळकट वाटत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना पुन्हा स्वतःच्या शरीरावर विश्वास वाटू लागला. जर तुम्हालाही असंच चालत राहायचं असेल, बळकट आत्मविश्वासाने आणि स्वातंत्र्य टिकून, तर हेच उत्तर आहे. तुम्हालाही लवचिक असण्याची गरज नाही, एथलीट असण्याची तर अजिबात नाही. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. योग आणि तायची यांचे फायदे फक्त शरीरापुरते नाहीत, ते मनालाही बदलतात. निर्मलाबाई सतत चिंतेत असायच्या. आरोग्याबाबत, भविष्यात काय होईल याबाबत आणि कुटुंबावर ओझं बनू नये म्हणून. हे सगळं ओझं रात्री झोप येऊ द्यायचे नाही. पण जेव्हा त्यांनी हे धीम्या, सहज हालचालींचं तंत्र सुरू केलं, तेव्हा त्यांच्या शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्याही हलक्या वाटायला लागल्या. योगाने त्यांना खोल श्वास घेणं, शांत राहणं आणि ताण सैल सोडणं शिकवलं. ताय चीने सौम्य, संतुलित हालचाली दिल्या, ज्यातून त्यांना शांती आणि एकाग्रतेची अनुभूती मिळाली. खूप वर्षांनी त्या पहिल्यांदाच आत्ताच्या क्षणात जगत होत्या. ना भूतकाळात, ना भविष्यकाळात भीती. फक्त या क्षणात. आणि त्या समाधानी होत्या. आणि हे तुम्हालाही मिळू शकतं. सुरुवात कशी करायची? स्टुडिओ लागत नाही, महागड्या क्लासेसची गरज नाही. हे सगळं तुम्ही तुमच्या घरात, तुमच्याच मोकळ्या जागेत करू शकता. सुरुवात कशी करायची? खूप सोपं आहे. सुरुवातीला फक्त 5 मिनटं द्या. स्वतःसाठी उभं राहा. एक खोल श्वास घ्या. हात हळूच डोक्यावर उंचवा, जणू काही शरीरात सांगत आहात, उठ, आता वेळ आली आहे बदलाची. दुसरं, हालचाली हळूहळू आणि जाणीवपूर्वक करा. एका पायाची बोटं थोडं वर उचला व सावकाश खाली आणा. ही साधी कृतीसुद्धा तुमचं संतुलन आणि आत्मविश्वास दोन्ही वाढवते. आणि तिसरं, परिपूर्ण होण्याची चिंता अजिबात करू नका. ना काही योगासन परफेक्ट करणं, शरीर वाकवणं किंवा कठीण पोजेस करणं असा प्रश्न नाही. हे आहे शरीर हलवणं, श्वास ओढणं आणि स्वतःला अधिक चांगलं वाटू देणं. निर्मलालाही सुरुवातीला सगळं जमत नव्हतं, पण तिने एक गोष्ट केली, ती म्हणजे सुरुवातीलाच. आणि ती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ठरली. निवड तुमच्याही हातात आहे. निर्मलाबाईचा प्रवास छोट्या छोट्या बदलांनी सुरू झाला होता. तिने एकदा सगळं बदलून टाकलं नव्हतं. ती काही मोठं ध्येय घेऊन धावत नव्हती. तिला फक्त पुन्हा स्वतःमध्ये भरून आलेलं समाधान हवं होतं आणि हळूहळू, दिवसेंदिवस, टप्प्याटप्प्याने ती तिथं पोचली. आज ती नीट झोप घेते, आत्मविश्वासाने चालते आणि तिच्या शरीरावर, आयुष्यावर पूर्ण नियंत्रण आहे. आता ही संधी तुमच्या दारात आली आहे. वृद्धत्व म्हणजे बळ हरवणं नव्हे, तर बळ वापरणं कसं, कुठं आणि कोणत्या संकल्पनाने हे ठरवणं असतं. मग सांगा, तुम्ही काय निवडणार? तुम्ही ते पहिलं पाऊल टाकणार आहात का, जे तुम्हाला अधिक बळकट, स्थिर आणि ऊर्जावान बनवेल? तुम्ही असे छोटे छोटे बदल आजपासून सुरू करणार आहात का, जे तुमच्या आयुष्यात अधिक मोकळं, सजीव आणि सक्रिय ठेवतील? तुमचं शरीर तुमच्या हो ची वाट पाहतंय. चला तर मग आजच पहिलं पाऊल उचला आणि जर तुम्ही तयार असाल तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, या व्हिडिओमधून तुम्ही कोणतीही गोष्ट आजपासून सुरू करणार आहात. तुमची कमेंट वाचायला मला खूप आनंद होईल. तुमचा आशीर्वाद, तुमची साथ अशीच सोबत राहू द्या. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.